इचलकरंजीतील IGM रुग्णालय परिसरातील नळांना चक्क काळं कुट्ट दुर्गंधीयुक्त पाणी येतंय. महापालिकेकडे तक्रार करूनही नळातून गटारीचं पाणी असल्यासारखं अत्यंत घाणेरडं पाणी येतंय. त्यामुळे वैतागलेल्या नागरिकांनी आज इचलकरंजी महापालिकेवर कावड मोर्चा काढला. नागरिकांनी पाणी पुरवठा अधिकाऱ्यांवर प्रश्नांचा भडीमार करत धारेवर धरलं. 2 दिवसात नळाला शुद्ध पाणी आलं नाही तर गनिमी काव्यानं आयुक्तांवर हेच घाणेरडं पाणी फेकण्याचा इशारा देण्यात आला.
गेल्या काही दिवसांपासून इचलकरंजीतील IGM रुग्णालय परिसरातील घरात नळातून अत्यंत दूषित पाणी येत आहे. गटारीतील सांडपाण्याप्रमाणे हे काळं कुट्ट आणि दुर्गंधीयुक्त पाणी असतं. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होतोय. याबाबत महापालिकेकडे तक्रार करूनही सुधारणा झालेली नाही. त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी आज सजा ए काला पाणी अशी घोषणाबाजी करत महापालिकेवर कावड मोर्चा काढला. संतापलेले नागरिक महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर काळं पाणी फेकणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे महापालिकेसमोर पोलीस बंदोबस्त ठेवला होता. दरम्यान मोर्चा महापालिकेसमोर आल्यानंतर नागरिक आक्रमक झाले. अखेर पोलिसांनी पाणी पुरवठा विभागाचे कनिष्ठ अभियंता बाजीराव कांबळे यांच्याशी नागरिकांची भेट घडवून आणली. इचलकरंजीतील गोंधळी गल्ली, ज्ञानेश्वर गल्ली या परिसरात नळाला दुर्गंधीयुक्त काळं पाणी येत आहे. त्यामुळे नागरिकांच्या जीवाशी खेळ होतोय. तरीही महापालिकेनं कसलीही उपाययोजना केलेली नाही. त्यामुळे नागरिकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या.
पूर्ण गोकुळ चौक, नारळ चौक या ठिकाणी पाण्याचा प्रश्न गंभीर आहे आणि गेली 2-3 महिने झालं काळं पाणी यायला लागलंय. कित्येक वेळा त्यातले नागरिकांनी फोन केला, काही जणांनी निवेदनं दिली, तरी त्यावर चर्चा होत नाही. म्हणून आज कावड घेऊन आम्ही हे पाणी या अधिकाऱ्यांना पाजण्यासाठी म्हणून आलेलं आहे. जर त्वरित आजच्या आज त्याचा निदान जर लागला नाही तर आम्ही आयुक्तांच्या ठिकाणी जाऊन हे काळं पाणी त्यांच्यावर शिंपडल्याशिवाय राहणार नाही, एवढं निवेदन देण्यासाठी म्हणून आज शांततेच्या मार्गावर रणरागिणींना घेऊन मी आलेलो आहे.
दरम्यान महापालिकेचा पाणी पुरवठा विभाग जमिनीखालील फुटलेल्या पाईपलाईन शोधण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र नागरिकांचा रस्ते खोदकामास विरोध असतो. नागरिकांनी दुरुस्ती कामाला सहकार्य केल्यास काम लवकर होईल असं बाजीराव कांबळे यांनी सांगितलं. तर पुढील 2 दिवसात नळांना काळं पाणी येणं बंद झालं नाही तर गनिमी काव्यानं आयुक्तांवर हेच दूषित पाणी फेकण्याचा इशारा संतोष कांदेकर यांनी दिलाय. या आंदोलनात पांडुरंग पवार, माणिक सावंत, इस्माईल मकानदार, योगेश चव्हाण, बाळकृष्ण लोले, रोहिणी पोद्दार, विद्या अग्रवाल, मंगल वासुदेव, कमल इंगवले, अनिता भिसे यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.